गुहात धार्मिक स्थळावरून वाद, अचानकपणे मंदिरात कानिफनाथ महाराजांची प्राणप्रतिष्ठापना. माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते पार पडली आरती. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील guha गावात एका धार्मिक स्थळावरून दोन गटात वाद सुरू असताना गावकऱ्यांसह कानिफनाथ भक्तांनी अचानकपणे वेदमंत्राचा गजर व भजन करीत कानिफनाथ महाराजांची मूर्ती बसवत मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना केली. दरम्यान अचानकपणे प्राणप्रतिष्ठापना केल्यानं पोलीस प्रशासनाची मोठी धावपळ उडाली असून गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झालाय. guha येथे गेल्या अनेक दिवसापासून एका धार्मिक स्थळी कानिफनाथ मंदिर के दर्गा असा दोन गटात वाद सुरू आहे. या ठिकाणी गेल्या काही दिवसापूर्वी भजन सुरू असताना कानिफनाथ भक्तांवर दुसऱ्या एका गटाने हल्ला चढवला होता. धार्मिक कार्यक्रमाला विरोध झाल्यानं राहुरी तहसील कार्यालयावर हिंदू जन आक्रोश मोर्चा त्यावेळी काढण्यात आला होता. दरम्यान घटनेबाबत परस्पर विरोधी गुन्हे दाखल असून हा वाद न्यायालयात प्रलंबित असतानाच काल पहाटे अचानकपणे या ठिकाणी एका गटाने कानिफनाथ महाराजांची मूर्तीची प्रतिष्ठापना केली. वेदमंत्रांचा गजर व भजन करून सकाळीच्या वेळी मंदिरात कानिफनाथ महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. याबाबत माहिती मिळताच D Y S P doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक संजय सोनवणे, प्रांताधिकारी किरण सावंत, नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा गुहात दाखल झाला. त्यानंतर अहमदनगर येथील अतिरिक्त पोलीस अधीक्षक विशाल खैरे यांनी सदर ठिकाणी भेट देऊन कानिफनाथ भक्त व गावकऱ्यांशी चर्चा केली. दरम्यान माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी कानिफनाथ मूर्तीचं दर्शन घेतलं असून त्यांच्या हस्ते कानिफनाथ महाराजांची आरती संपन्न झाली. त्यांच्यासमवेत भाजप जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, भाजप तालुकाध्यक्ष सुरेश पानकर, युवा नेते भैयासाहेब शेळके, केमा कोळसे, उमेश शेळके, सचिन म्हेत्रे, सुजय काळे, विकास कोबरणे आदींसह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
पुरातन काळापासून या कानिफनाथाच्या मंदिरामध्ये मला असं वाटतं का पूजा अर्चा हिंदू लोक करत होते, परंतु काही काळ त्या ठिकाणी थोडासा हिंदू मुस्लिमाचा काय वाद झाला आणि हिंदू मुस्लिम माणसांनी बळजबरीने तिथं मला असं वाटतं त्यांची कबर तयार करण्याचा प्रयत्न केला, परंतु नाथ महाराजाला काही मला असं वाटतं ही गोष्ट काही मान्य नाही झाली, म्हणून अचानकपणे आज मला असं वाटतं कानिफनाथ महाराज इथं अवतरले आणि इथं अवतरल्यानंतर सगळ्या तालुकाभर, जिल्हाभर, महाराष्ट्रभर एक वाऱ्यासारखी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी बातमी पसरली. मला माझ्यापर्यंत ती बातमी आली म्हणून मी स्वतः इथं आलो, कानिफनाथाचं दर्शन घेतलं, आरती घेतली आणि कानिफनाथाचे आशीर्वाद असे दिले का महाराष्ट्र आणि देश थोड्या दिवसातच हिंदुमय व्हावं एवढीच कानिफनाथा चरणी मी प्रार्थना करतो.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी, जिल्हा अहमदनगर. Loknayak news.